नमस्कार, आरंभ ग्रुप्सतर्फे आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नाशिकमध्ये luxurious three B H K corner twin बंगलोचा project. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर प्रोजेक्ट location हे नाशिकमध्ये पेठ रोडला आर टी ओ ऑफिसपासून थोड्याच अंतरावर मेहेरधाम गणपती मंदिराच्या पाठीमागे आहे. प्रोजेक्ट हा संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये लोकेटेड असून इथून स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल सगळं जवळ उपलब्ध आहे. डांबरी रस्ते असून स्ट्रीट लाईट वगैरे सगळ्या फॅसिलिटीज ऑलरेडी उपलब्ध आहे. तर चला, पंधराशे स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या या three B H K corner twin बंगलोचा project आता आपण एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला पार्किंग आहे. Four wheeler plus two wheeler इतकी प्रशस्त पार्किंग इथं आपल्याला उपलब्ध आहे. खालीच आपण अंडरग्राऊंड वॉटर टँक आणि बोर दोघंही फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतोय. समोरच्या वॉलवर सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत, तसेच एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विचही फिट करून दिलेले आहे. त्यानंतर कॉर्नर असल्यामुळे आपल्याला हा साईडला एक्स्ट्रा मार्जिन आहे. इथूनच तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा आपल्या या बंगलोचा साईड एलिव्हेशन आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण वॉल्सवर टेक्स्चर केलेलं असल्यामुळे वॉल्स ह्या आणखी सुंदर दिसत आहे. त्यानंतर मेन डोअरने आत आल्यावर हॉल आहे. हॉलमध्ये एंट्री करताच डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. वर फॉल सिलिंग केलेली आणि उजव्या बाजूला थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. हॉल साईज आपली इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावर ही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. तसंच आपण सोफा लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिला आहे आणि समोरच्या वॉलवर टी व्ही युनिटकरिता इलेक्ट्रिक फिटिंग केलेली आहे. त्यानंतर स्टेअरकेस खाली स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. हॉलमधून पुढे आल्यावर डाव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथं देखील आपण सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावल्यावर सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आणि त्यानंतर किचन आहे. किचनमध्ये एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. किचन ओटाला लागूनच इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे, जिथं आपण फ्रीजकरिताही एक्स्ट्रा स्पेस दिला आहे आणि त्यावर स्टोरेजकरिता काही जागा आहे. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत आणि किचनला लागूनच बाहेर वॉशिंग एरिया आहे, ज्यामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. इथं आपण वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. कॉर्नर असल्यामुळे साईडला आणि पाठीमागे भरपूर जागा आहे की ज्याचा तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार वापर करू शकता. त्यानंतर किचनमधून पुढे आल्यावर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्यावर स्टोरेजकरिता काही एक्स्ट्रा जागा आहे. समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. त्याला लागूनच बाजूच्या वॉलवरही आपण थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी दिलेली आणि बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे. अशा प्रकारे आपल्या या रूमला दोघंही बाजूने चांगलं व्हेंटिलेशन आहे. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. इथं देखील सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिल्यात. दोघंही बाथरूमला आपण डाय वॉटर प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यानंतर पुढे आल्यावर उजव्या बाजूला ही आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्यावर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे.
आणि बेडरूमच्या दोघंही वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. इथं तुम्ही बघू शकता, हॉलप्रमाणेच आपल्या सगळ्या रूम अगदी लक्झरियस साईजमध्ये आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे, ज्यामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. बाल्कनी पण मोठ्या साईजमध्ये आणि इथूनच टेरेसवर जाण्याकरिता स्टेअरकेस आहे. इतकंच नव्हे तर टेरेसवर तुमच्यासाठी वॉटर सोलर पण प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर स्टेअरकेसच्या डाव्या बाजूला ही आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि दोघंही वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि इलेक्ट्रिक स्विच बोर्डवर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. त्यानंतर बेडरूममधून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. बाल्कनीमध्ये ही सुंदर डिझाईनमध्ये टेक्स्चर केलेलं आहे आणि समोर safety glass with railings already provide केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्या या three B H K twin corner बंगलोची किंमत मात्र साठ लाख रुपये ऑल इन्क्लुडिंग स्लाइटली negotiable आहे. आता मात्र एकच युनिट शिल्लक आहे, म्हणून लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतका सुंदर बंगलो नक्की बुक करा. Thank you for watching us.